रात्रीच्या वेळी निर्मनुष्य रस्त्यावर एकट्याने प्रवास करणं हा अनुभव अनेकांनी घेतला असेल, पण कधी विचार केला आहे का की या शांततेत आणि काळोखात काहीतरी असं दडलेलं असू शकतं जे तुमच्या कल्पनेच्याही पलीकडचं असेल? आजची कथा अशाच एका अनुभवाची आहे जी एका ट्रक ड्रायव्हरसोबत घडली आणि त्याचा थरकाप उडवणारी ठरली. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Marathi Bhaykatha या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आपण इथे अशाच रहस्यमय आणि भयानक कथा ऐकत असतो ज्या आपल्या आजूबाजूला घडलेल्या असू शकतात. जर तुम्ही नियमितपणे आपले व्हिडिओ पाहत असाल पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि त्याजवळील घंटीचं चिन्ह म्हणजेच बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची सूचना लगेच मिळेल. तुमच्या प्रतिसादामुळेच आम्हाला नवनवीन कथा घेऊन येण्याची प्रेरणा मिळते. तर जास्त वेळ न घालवता ऐकूया विठ्ठलदादांच्या आयुष्यात घडलेला हा भयानक अनुभव. माझे नाव विठ्ठल. तसा मी साधासुधाच माणूस. पोटा पाण्यासाठी ट्रक चालवतो. गेली पंधरा वीस वर्ष हाच धंदा करतोय. याच ट्रकने माझ्या कुटुंबाचा, माझ्या दोन मुलांचा आणि माझ्या बायकोचा संसार चालतो. आमचं गाव तसं छोटंच, पण तिथेच माझं घर आणि माझी माणसं आहेत. आयुष्यात फार मोठ्या अपेक्षा नाहीत माझ्या. मिळालेल्या गोष्टीत समाधान मानणारा जीव. माझ्यासोबत कायम माझा एक मदतनीस क्लीनर असतो, सुरेश. चांगला मुलगा आहे, कामात मदत करतो, रात्रीच्या वेळी गप्पा मारतो, सोबत करतो. पण आज माल घेऊन पुण्याला जायचं होतं तेव्हा सकाळीच त्याचा फोन आला. म्हणाला, दादा तब्येत बरी नाहीये, ताप आलाय, यायला जमणार नाही. ऐकून वाईट वाटलं, पण इलाज नव्हता. कधीतरी एकट्याने जावं लागतंच कामाला. तसाही मी एकटाच ट्रक चालवायला सक्षम आहे, पण सोबतीला कोणी असलं की लांबचा प्रवास कंटाळवाणा होत नाही. मग काय, आवरावर केली, जेवणखाण केलं आणि निघालो. रात्रीचे नऊ वाजून गेले होते. माल घेऊन पुण्याकडे जायचं होतं. महामार्गावर ट्रक आला आणि नेहमीप्रमाणे त्याने आपला वेग पकडला. रात्रीच्या वेळी महामार्ग तसा शांतच असतो. दिवसाची वर्दळ नसते. फक्त एखादी दुसरी गाडी वेगाने जाताना दिसते किंवा एखादा ट्रक माझ्यासारखाच आपल्या मार्गावर निघालेला असतो. आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या आणि रस्त्याच्या कडेचे दिवे मागे पळत होते. ट्रकच्या इंजिनचा घरघर आवाज आणि रस्त्याची शांतता एवढंच काय ते त्यावेळी माझ्यासोबत होतं. एरवी सुरेशच्या गप्पा असायच्या, रेडिओवर गाणी लागायची, पण आज आज सगळं शांत होतं. ही शांतता थोडी विचित्र वाटत होती. एरवी कधी रात्री एकट्याने प्रवास करताना इतकं काही जाणवलं नव्हतं, पण आज मनात कुठेतरी एक अनामिक हुरहुर होती किंवा म्हणूया थोडीशी भीती. कशाची भीती ते मात्र त्यावेळी कळत नव्हतं, पण काहीतरी वेगळं घडणार आहे याची पुसटशी कल्पनाही त्यावेळी नव्हती. मी फक्त रस्त्याकडे लक्ष ठेवून माझा ट्रक चालवत होतो.
माझा ट्रक शांतपणे महामार्ग कापत पुढे जात होता. रस्त्याच्या दुतर्फा फक्त काळोख आणि झाडांची अस्पष्ट सावली दिसत होती. हवेत एक प्रकारचा गारवा जाणवत होता, जो एरवीच्या रात्रीच्या गारव्यापेक्षा वेगळा होता, थोडा बोचणारा. अचानक दूरवर मला काहीतरी दिसलं. रस्त्याच्या कडेला लाईटमध्ये काहीतरी चमकत होतं. जवळ गेल्यावर लक्षात आलं की एक गाडी उलटलेली होती. पांढऱ्या रंगाची कार होती ती. तिची अवस्था बघून भीषण अपघात झाल्याचं स्पष्ट दिसत होतं. मनुष्याच्या नात्याने मदत करणं माझं कर्तव्य होतं. मी ट्रक बाजूला थांबवला. हजार वेळेला वापरलेला माझा बॅटरीवाला टॉर्च घेतला आणि खाली उतरलो. ट्रक बंद करताच महामार्गावर भयान शांतता पसरली. इतकी शांतता की स्वतःच्या हृदयाचे ठोकेही ऐकू यावेत. हवेत मातीचा आणि किंचित पेट्रोलचा वास दरवळत होता. गाडीजवळ गेलो. दरवाजा उघडाच होता, पण आत कोणीच नव्हतं. सीटवर रक्तांचे डाग दिसत होते, पण गाडी पूर्णपणे रिकामी होती. इतक्या मोठ्या अपघातानंतर गाडीतले लोक कुठे गेले हा प्रश्न मनात आला. टॉर्चचा प्रकाश गाडीच्या आजूबाजूला फिरवला. रस्त्याच्या कडेला जिथे झाडी थोडी दाट होती तिथे काहीतरी गडद रंगाचं पडलेलं दिसलं. काहीतरी अघटित घडलंय हे मन सांगत होतं. धडधडत्या छातीने मी त्या दिशेने पावलं टाकली. टॉर्चचा प्रकाश तिथे केंद्रित केला आणि जे पाहिलं ते बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. एक मृतदेह पडलेला होता तिथे. ओळखणंही कठीण होईल इतक्या वाईट अवस्थेत. चेहरा पूर्णपणे विक्षिप्त झाला होता. शरीर छिन्नविछिन्न झालेलं. त्या दृश्याने माझ्या पोटात भीतीचा गोळा आला. डोळ्यासमोर अंधारी आली. तिथे हवेत एक कुबट सडलेला वास पसरला होता, जो मळमळायला लावत होता. मी थरथरत होतो. काय करावं, कुणाला बोलवावं काहीच सुचत नव्हतं. त्या मृतदेहापासून दूर व्हावं वाटत होतं, पण पाय जागेवरून हालेनात. आणि त्याच क्षणी मला जाणवलं की मी तिथे एकटा नाहीये. माझ्या आजूबाजूला त्या काळोख्या झाडीत काहीतरी आहे. हवा अचानक अजून थंड झाली. पाठीवर सरसरून मुंग्या आल्या. टॉर्चचा प्रकाश इकडे तिकडे फिरवला, पण काहीच दिसेना. तरीही कोणीतरी किंवा काहीतरी माझ्याकडेच पाहतंय असं तीव्रतेने जाणवत होतं. झाडांच्या पानाची किंचित सळसळ ऐकू आली, पण वारा नव्हता. शांततेतही काहीतरी अस्पष्ट कुजबुजल्यासारखं वाटलं. मन भीतीने गोठून गेलं होतं. मला त्या जागेवरून लवकरात लवकर निघून जायचं होतं. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, इथून लवकरात लवकर निघायचं. त्या मृतदेहापासून, त्या भयान शांततेपासून, त्या अदृश्य जाणीवेपासून दूर. मी मागे फिरणार इतक्यात इतक्यात काहीतरी माझ्या पायांना आणि कमरेला विळखा घातल्यासारखं वाटलं. अदृश्य पण मजबूत. मी ओरडणार इतक्यात माझ्या तोंडातून आवाजच निघेना. कोणीतरी मला क्रूरपणे मागच्या दिशेने त्या काळोख्या झाडीच्या आत ओढायला लागलं. पायाखालची जमीन सरकत होती. झुडपांच्या फांद्या अंगावर ओरखडत होत्या. मातीचा पालापाचोळ्याचा वास नाकात घुमत होता. ही कोणती शक्ती होती, काय होतं हे काहीच कळत नव्हतं.
मी माझ्या पूर्ण ताकदीनिशी त्या अदृश्य पकडीतून सुटण्यासाठी धडपडत होतो. हातवारे करत होतो, पाय झाडत होतो. मनात फक्त एकच विचार, जीव वाचवायचा. अंगात प्रचंड रग संचरल्यासारखी वाटली. एका क्षणासाठी त्या पकडीची ताकद थोडी सैल झाली आणि त्याच संधीचा फायदा घेऊन मी स्वतःला झटक्याने सोडवून घेतलं. मागे काय आहे, कोण ओढत आहे हे पाहण्याचीही माझ्यात हिंमत नव्हती. जीव मुठीत येऊन मी ट्रकच्या दिशेने धावत सुटलो. माझी प्रत्येक धाप मला ऐकू येत होती. हृदयाचे ठोके इतके जलद पडत होते की ते आत्ताच बाहेर पडतील की काय असंच वाटत होतं. पायाखाली येणारे दगड, काट्यांची पर्वा न करता मी फक्त धावत होतो. एकदाचा ट्रकजवळ पोहोचलो. धापा टाकत थरथरत्या हाताने दरवाजा उघडला आणि स्वतःला सीटवर ढकलून घेतलं. ट्रकच्या आत पोहोचल्यावर थोडासा दिलासा मिळाला. आता सुरक्षित आहे असं वाटलं. पण माझा माझा तो भ्रम अवघ्या काही क्षणातच तुटला. मी दरवाजा लावत असताना सहजपणे शेजारच्या पॅसेंजर सीटकडे पाहिलं आणि आणि जे दृश्य माझ्या डोळ्यासमोर आलं ते बघून माझ्या डोक्यात सणकच गेली. काळजाचा ठोकाच चुकला. तोच तो विक्षिप्त मृतदेह माझ्या शेजारी बसलेला होता. त्याचे विचित्र डोळे माझ्याकडेच रोखलेले होते. अंगावरचा तो किळसवाणा वास अजून तीव्रतेने जाणवत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव ते भाव नव्हतेच मुळी, फक्त एक भयान पोकळी होती. माझी अवस्था काय झाली असेल हे शब्दात सांगणं कठीण आहे. भीतीने माझं शरीर पूर्णपणे गार पडलं. तोंडातून किंकाळी फुटणार होती, पण ती घशातच अडकली. तो मृतदेह तिथे कसा आला? कोणी आणला? की की तो जिवंत होऊन इथे बसला होता? विचारांनी डोकं बधीर झालं. त्या क्षणी ट्रकमध्ये थांबणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं वाटलं. मी ट्रकचा दरवाजा उघडला आणि खाली उडी मारली. मागे वळून पाहण्याचीही हिंमत न करता मी फक्त एका दिशेने मिळेल त्या रस्त्याने, मिळेल त्या वेगाने पळत सुटलो. ट्रक तिथेच महामार्गाच्या कडेला उभा होता आणि मी काळोखात जीवाच्या भीतीने सैरावैरा धावत होतो. माझ्या आयुष्यात मी इतका कधीही घाबरलो नव्हतो. मी धावतच होतो. कुठे जातोय, किती अंतर कापलंय, काहीच भान नव्हतं. फक्त मागे सुटलेल्या त्या भयान जागेपासून दूर जायचं होतं. छाती उन्मत्तपणे धडधडत होती. श्वास घ्यायला त्रास होत होता. माझे पाय थकले होते, पण थांबायची हिंमत होत नव्हती. काळोख अजूनही माझ्याभोवती होता, पण आता त्यातली भीती कितीतरी पटीने वाढली होती. बराच वेळ धावल्यानंतर दूरवर मला एक लुकलुकणारा दिवा दिसला. आशेचा किरण. जमेल त्या वेगाने मी त्या दिव्याच्या दिशेने धावलो. जवळ गेल्यावर लक्षात आलं, ती रस्त्याच्या कडेला असलेली एक छोटीशी टपरीवजा ढाबा होता. कसंबसं मी त्या ढाब्यापर्यंत पोचलो. धापा टाकत होतो. अंगातून दरदरून घाम निघत होता. ढाब्यावर एक वयस्कर बाबा दिसले. बहुधा मालक असावेत. मला अशा अवस्थेत पाहून ते थोडे अचंबित झाले. काय झालं बाळा, एवढा का घाबरलेला आहेस? त्यांनी विचारलं. माझ्या घशातून आवाजच निघेना. पाणी मागून घेतले आणि प्यायलो. थोडा जीव भांड्यात पडल्यावर मी त्यांना घडलेला सगळा प्रकार, तो अपघात तो मृतदेह अदृश्य शक्तीने ओढणं आणि ट्रकमध्ये मृतदेह दिसणं हे सगळं काही सांगितलं. माझी कथा ऐकून ते बाबा आश्चर्यचकित झाले नाहीत, उलट त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची गंभीर शांतता पसरली. ते म्हणाले, मला वाटलं होतं कुणीतरी या रस्त्याच्या भूताच्या वाटे लागणारच आजकाल. बाळा, ज्या रस्त्याने तू आलास ना, तो रस्ता चांगला नाही, तो शापित आहे असं म्हणतात. तिथे अनेक अपघात झालेत, अनेक जीव गेलेत. त्या रस्त्यावर रात्रीच्या वेळी अनेक भ्रम दिसतात. कधी कोणाचा मृतदेह दिसतो, कधी कोण ओरडताना ऐकू येतं, पण ते खरं नसतं. त्या रस्त्यावर वावरणाऱ्या वाईट शक्तींचा तो खेळ असतो. जो कोणी त्यांच्या तावडीत सापडला तो सहजा वाचत नाही. तुम्ही नशीबवान आहात की तिथून सुटून आलात. त्यांच्या बोलण्याने माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. म्हणजे जे काही माझ्यासोबत घडलं ते खरं होतं. त्या रस्त्याचं भयानक वास्तव त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी मला बजावून सांगितलं की यापुढे कधीही त्या रस्त्याने रात्री प्रवास करू नकोस. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य फार बदलून गेलं. त्या घटनेचा धक्का खूप मोठा होता. मी अजूनही ट्रक चालवतो, माझ्या कुटुंबाचं पोट भरतो, पण एक गोष्ट मात्र कायमची बदलली. मी त्या विशिष्ट महामार्गावरून जाणं पूर्णपणे सोडून दिलं. कितीही लांबचा वळसा घ्यावा लागला तरी चालेल, पण त्या रस्त्याच्या वाटेला मी जात नाही. आजही रात्रीच्या वेळी एकट्याने गाडी चालवताना त्या रात्रीची आठवण येते आणि अंगावर शहारा येतो. काही गोष्टींवर विश्वास बसत नाही, पण काही अनुभव इतके भयानक असतात की ते तुम्हाला विश्वास ठेवायला भाग पाडतात. तो रस्ता माझ्यासाठी कायमचा एक रहस्यमय आणि भयानक दुःस्वप्न बनून राहिला आहे. तर मंडळी, हा होता विठ्ठलदादांचा थरकाप उडवणारा अनुभव. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात ज्या आपल्याला अज्ञात आहेत. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.